घरच्या घरी केलेले रवाळ दाणेदार साजूक तूप खूप भारी ना आणि छान घमघमाट सुटलाय, छान दाणेदार सुद्धा झाला आहे. आणि हे तूप घरच्याच साय काढून केलेलं आहे बरं का. करायला एकदम सोपं आहे. शिकायची असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपण करतोय दाणेदार साजूक तूप.
तर आपण जास्ती भांडे न भरवता हे तूप करणार आहोत.
तर इथे मी पंधरा दिवसाची साय फ्रीजमध्ये साठवून ठेवली होती. तर रोज माझ्याकडे एक लिटर दूध येतं. मी म्हशीचं दूध वापरते, तर मी पॅकेटचे दूध घेत नाही, आपले साधे डेअरीतले दूध असते ते मी या ठिकाणी घेते. तर ही साय मी फ्रीजमधून एक दोन ते तीन तास आधीच बाहेर काढून ठेवली होती, म्हणजे ते साय अशी फर्मेंट होईल त्यामुळे मी आधीच काढून ठेवली. आधीच का काढून ठेवतात, कारण त्या तुपामध्ये असा कडवटपणा लागू नये त्यामुळे मी आधीच काढून ठेवली होती. आता मी या ठिकाणी मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये आपण ही अर्धी साय घालून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वेळेस खूप जास्त साय घालायची नाही, नाहीतर त्याचे लोणी व्हायला खूप जास्त वेळ लागतो, त्यामुळे थोडी थोडी करून आपल्याला या ठिकाणी ही साय घालायची. आता मी अर्धी साय या मिक्सरच्या भांड्यात घालून घेतली आणि आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालून याला पंधरा ते वीस सेकंदासाठी याला छान फिरवून घ्यायचे. तर पंधरा ते वीस सेकंद आपण याला मिक्सरला फिरवून घेतले. असे लोणी वेगळे आणि पाणी वेगळे झाले, तुम्ही बघू शकता छान असे लोणी वेगळे झाले, पाणीसुद्धा असे वेगळे झालेले आहे. आपण हे लोणी एका कढईमध्ये काढून घेऊया. तर आपल्याला खूप जास्त भांडे भरवायचे नाही, त्यामुळे आपण हे कढईमध्येच काढून घेऊ आणि दुसरी बॅचसुद्धा आपण अशा पद्धतीने मिक्सरला फिरवून घेऊ. तर या ठिकाणी मी एक दोन्ही बॅच अशा पद्धतीने फिरवून घेतले आहे. आता आपल्याला लोणी वेगळे आणि ताक वेगळे करायचे, तर त्यासाठी मी या ठिकाणी कोमट पाणी घेतले. त्या कोमट पाण्यामध्ये असे हात बुडवून घेतले. तर कोमट पाण्यामध्ये हात बुडवायचे का बुडवायचे, तर त्या आपण जेव्हा लोणी बाजूला करत असतो तेव्हा ते खूप जास्त हाताला चिपकू नये, त्यामुळे आपण कोमट पाण्यामध्ये हात बुडवून मग लोणी बाजूला करून घेऊ, म्हणजे असे लोणी आपल्या हाताला चिपकत नाही. तर अशाच पद्धतीने आपण सर्व लोणी बाजूला करू आणि ताक बाजूला काढून घेऊ. तर मी या ठिकाणी पूर्ण लोणी काढून घेतले आणि ताक एका भांड्यामध्ये काढून घेतले. आता आपल्याला हा लोण्याचा गोळा एक स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर साधारण मी या ठिकाणी दोन ते तीन पाण्याने हा लोणी धुवून घेणार आहे. तर मी एक दोन ग्लास पाणी घातले. दोन ग्लास पाणी घालून हे लोणी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. जर लोणी स्वच्छ धुतले नाही तर तुपामध्ये असा खराब वास येतो, त्यामुळे लोणी स्वच्छ धुवून घ्या. लोण्यामधला आंबटपणा काढून टाकला तर तूप छान दाणेदार होतं. आता या लोण्यामधले सर्व पाणी काढून घेऊ आणि असेच दोन ते तीन पाण्याने आणखीन आपण लोणी स्वच्छ धुवून घेऊ.
आता मी दोन पाण्याने लोणी धुवून घेतलं होतं. आता फक्त आपल्याला एक पाण्याने लोणी स्वच्छ धुवून घेऊ पुन्हा एकदा. तर यामध्ये मी पाणी घालते आणि ते सुद्धा आपल्याला छान तळ पाणी येईपर्यंत आपल्याला हे छान लोणी धुवून घ्यायचे. आता हे पाणीसुद्धा आपण त्या तयार केलेल्या ताकामध्ये घालू. आणि आता आपले लोणीसुद्धा तयार आहे. थोडे असे लोणी दाबून त्यामधले एक्स्ट्राचे पाणी असेल ते आपण काढून घेऊ. तर आता आपले लोणीसुद्धा तयार आहे. आता आपण लोणी कढायला ठेवूया. तर त्यासाठी मी आधीच जाड बुडाची कढई घेतली होती, त्यामध्ये लोणी टाकले. लोणी मी गॅसवर ठेवलेले आहे. तर सुरुवातीला मी गॅस मोठाच ठेवला आहे. मोठ्या गॅसवर आपण हे लोणी छान वितळून घेऊ. तर हे बघा, लोणी पूर्णपणे वितळलं आहे, त्याच्यावर असा फेस आला आहे. फेस हा सुरुवातीला येतोच, कारण यामध्ये पाणी असल्यामुळे सुरुवातीला हा फेस येतोच लोण्या लोण्यावर. आता यामधले लोणी पूर्णपणे वितळले. आता आपल्याला यातली जी बेरी असते ते एक मिसळू नये त्यासाठी आपण हलक्या हाताने याला वरच्यावर हलवायचं आहे. खूप जास्त हलवायचं नाही, नाहीतर यामधली बेरी एक मिसळली गेली तूप काढायला खूप अवघड जाते. त्यामुळे हलक्या हाताने असे वरच्यावर हलवत जा. आता आपण काय करू, यावरचा फेस जाईपर्यंत तूप असं हलकं नितळ दिसेपर्यंत याला मंद आचेवर असेच एक पाच ते दहा मिनिट कडवून घेऊ. आता तुपावरचा पूर्ण फेस गेलेला आहे, तरी आपले तूप पाहिजे तसे असे वरती आलेले नाही, तरी आपण एक दोन ते तीन मिनिट आणखीन याला छान कडवून घेऊ. आता एक पाच ते सात मिनिटानंतर बघा, तूप असे वर दिसायला लागले आणि याची बेरी अशी खाली बसायला लागली, म्हणजे आपले तूप अजून पूर्ण झालेले नाही. बऱ्याचदा बरेच जण काय करतात, याचे तूप वरती दिसायला लागले की गॅस लगेच बंद करतात. यामुळे काय होते, तुपाला खराब वास येतो आणि तुपाला बुरशीसुद्धा लागते. तर अजून एक दहा मिनिट लागतील आपले तूप तयार होण्यासाठी. तूप हे खूप जास्ती हलवायचे नाही, असे वरच्यावर हलवा, नाहीतर बेरी मिक्स झाली की तूप काढायला खूप जास्त उशीर लागतो. त्यामुळे हे असे वरच्यावर हलवा. आता पाच मिनिटांनंतर बघा, तूप असे छान नितळ नितळ दिसू लागलेत आणि सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत वीस मिनिटं झाले लागले आहे. तर आपले तूप छान असे नितळ दिसायला लागले आहे आणि मगाशी असा फेस होता त्याचे आता बबल्स व्हायला लागले, याचा अर्थ आपले तूप लवकरच तयार होतील. आता मात्र गॅस एकदम बारीक करायचा आणि याला एक दोन ते तीन मिनिट छान असं कडवून घेऊ, म्हणजे आपले तूप एकदम परफेक्ट असे तयार होईल.
बरोबर पाच मिनिट आणि सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत बरोबर पंचवीस मिनिट लागले आणि दाणेदार साजूक तूप तयार झाले. आता हे तूप तयार झाले हे ओळखायचे कसे? यातला जो बबल्सचा आवाज येत होता तो पूर्णपणे बंद झाला आहे आणि जी खालची जी बेरी दिसती ती अशी तांबूस रंगावर झाली आहे, म्हणजे आपले तूप पूर्ण झाले. आणि गॅस लगेच बंद करायचा, खूप जास्त कडवू नका तूप. आता हे तूप पूर्ण गार होऊन द्या आणि गार झालं की, सेट झालं की ती बेरी खाली बसते आणि तूप तूप छान वर येतं. एका काचेच्या बरणीमध्ये अशा चाळणीने गाळून घ्या किंवा स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवा, पण प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरू नका. तर अशा प्रकारे आज आपण घरच्या घरी भांडे न भरवता दाणेदार साजूक तूप कसे करायचे ते बघितलं. तुम्ही सुद्धा इथं सांगितलेल्या टिप्स वापरून जर तूप केलं तर तुम्ही सुद्धा घरच्या घरी उत्तम तूप बनवू शकता. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर करून बघा. काही तुम्हाला शंका वाटत असेल तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.